नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ म्हणायला हरकत नाही, कारण आता लगभग 4 वाजलेले आहेत. ऑफिसची कामं सुरू होती आणि आज पावसाळा म्हणजे काय झालं माहिती नाही, खूप भयंकर पाऊस पडतोय. पाऊस पडतोय तो पडतोय, वादळ पण तेवढंच आहे. अशा या वातावरणामध्ये आहे ना मंडळी, थंडगार वाटतंय, खूप थंड हवा सुटले आणि वातावरण पण छान झालं आहे. तर अशा या वातावरणामध्ये काय करायचं, तर मयुरीला म्हटलं जरा भजी वगैरे होऊन जाऊ दे काहीतरी इंटरेस्टिंग. तर ॲक्च्युली कांदा भजी आणि बटाटा भजी आपण खाल्ली होती आता एक 5-6 दिवसापूर्वी. तर आज मयुरीला बोललो आज काय करायचं, तर आज मयुरी बनवते मूग डाळीपासून भजी. मूग डाळ भजी असते ना, ती बनवणार आहे. मयुरी गावी आले तर काय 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 खिलवते पण आईला पण मला पण. तर आईला पण थोडा आराम आहे जेवणामध्ये, कारण जेवणाचं डिपार्टमेंट सगळं मयुरीच बघते. तर थोडे दिवस का होईना जरा आईला आराम आहे. तर चला म्हणजे आता तयारी करूया, पाट्यावर वगैरे वाटण वगैरे काय काय आहे तर बघूया काय काय साहित्य आहे ते बघून घेऊ. नंतर मस्त गरमागरम भजी खाऊया या पावसाच्या वातावरणात. पाऊस आहे ना जरा थांबत नाही जरा, म्हणजे जर तुम्ही मलकंड्या वगैरे बघितल्यात ना, पाठी जाऊन तुम्हाला जरासं दाखवतो, सगळ्या मलकंड्या आहेत ना तुडुंब अशा भरलेल्या आहेत. आणि ॲक्च्युली एवढा पाऊस चांगला नाही शेतीला, कारण मग भात आहे ना कुसण्याचे फुल चान्सेस असतात. हे दिसते का तुम्हाला मलकंड्यांमध्ये फुल मलकंडी अशा भरलेल्या आहेत. ॲक्च्युली एवढा पाऊस का पडतोय देव जाणे. गेले 6 ते 7 दिवस आहे ना असा कंटिन्युअसली पाऊस आहे आणि त्यासोबत असा वारा आहे. पाऊस आहे ठीक आहे, पण असा वारा येतो ना तेव्हा मग अजून प्रॉब्लेम होतो. गावाला कसं बऱ्याच जणांची कौलं वगैरे उडतात आणि आत्ताचे वारे येतात पश्चिमेकडून, आणि जेव्हा आगोट भरते ना, आगोटचा पाऊस म्हणजे जूनचा स्टार्टिंगचा पाऊस येतो पूर्वेकडून. तर असं सर्व मंडळी आहे. तर पाऊस तर वाढतोय, तर जाऊया घरी आणि भजी बनवून घेऊया पटापट पटापट. हे बघा जास्वंदीची पान पण आता ह्या साईडला वाकले, कारण वाराच तेवढा आहे ना, खालच्या बाजूने वारा येतोय ह्या बाजूने. तर इकडे मयुरीने डाळ घेतलेली आहे.
मूग डाळ सकाळी काहीतरी मी 10ला घातलेली भिजत, आता 4 वाजले, म्हणजे 4-5 तास भिजले मस्त.
अच्छा
आणि पाणी नाही घालायचं, अशीच आपल्याला पाट्यावर वाटायचे.
बर.
पाटा तर तुम्ही बघितला ह्यांच्या व्हिडिओमध्ये, आमच्या गावाकडचा पाटा आहे हा. वाटण वगैरे ह्याच्यावरच बनवतो आणि आज आपण त्याच्यावर मुगडाळ वाटणार आहे. थोडी थोडी घेते मी पहिला.
तोपर्यंत इकडे भाजीवाली आमची स्टँडिंगमध्ये आहे. मध्ये मध्ये बॅकग्राऊंडला भाजी भाजी ऐकायला येईल, समजून घ्या. ओ भाजीवाले, वसईचे भाजीवाले काय? हां हां,
हे बघ मम्मी बघ काय करते बघ आले.
खाऊ. ती मूग डाळ नाही भाजलेली खाऊ.
<laughs>
अवनीला मूग डाळ खूप आवडते, ती येते ना भाजलेली 5 रुपयाचं पॉकेट, ती डाळ खूप आवडते तिला, वाटतं तीच आहे.
हो भाजलेले. <laughs>
ती कच्ची आहे, भाजलेली नाही. हां
दे मम्मी दे. दे.
मम्मी दे राजा, ती नाही खायची नाही, नंतर भजी करणार ना तेव्हा तुला देणार मम्मा. भजी खाणार ना तू?
आज भजी खाणार ना? हा, उद्या घेऊन या परत. हा, आज बस झाली आम्हाला, उद्या घेऊन या भाजी. सगळं ना, कांदा बटाटा.
And bye.
Bye bye, जा उद्या. हां हां,
आई गेली फिरायला.
फिरायला गेले आई. तर आता मयुरी पूर्ण डाळ पूर्ण अशी वाटून घेईल, बारीक बारीक वाटायची आहे ना?
पहिला एकदा बारीक अशीच घेते वाटून जाड एकदम, नंतर मग परत बारीक करते.
हां बरं,
2 वेळा तरी वाटायला लागेल.
ओके.
पाणी नाही घालत आहे, फक्त भिजवले तेवढीच आहे पाण्यात.
अच्छा. हां, चंपा, हां डाळ चंपा, चंपा डाळ आहे डाळ.
खाऊ डाळ आहे, डाळ, मूग डाळ.
हां हो,
डाळ वाटून घेतले, मस्त बारीक झाले. आता एका टोपात काढून घेते. अजिबात पाणी नाही वापरलंय. डाळ वाटून घेतले. आता बाकीचं साहित्य बघूया. मूग डाळ वाटून घेतले, कांदा आहे, कढीपत्ता कापून घेतलाय, हळद लागणार आहे, मीठ आणि जिरं टाकते थोडंसं. कढीपत्ता कापलाय आणि कांदा, जिरं टाकते थोडंसं. चवीनुसार मीठ घालूया, हळद घालते थोडीशी. आता हे मिक्स करून घेऊया आणि तळूया भजी.
झटपट आहे एकदम.
हो,
पावसाळ्याच्या दिवसात कसं आहे की रोज गरमागरम काय बनवायचं, कधी कांदा भजी, बटाटा भजी, तशी मूग डाळ भजी पण तुम्ही बनवू शकताय.
बाहेरून आणून खाण्यापेक्षा घरी बनवलेलं चांगलं.
हो,
तेल ठेवलंय तापायला, तापलं की मग आपण भजी घालून घेऊया.
कोकणामध्ये पाऊस पडतो ना तो एकदम जोरात पडतो, म्हणजे पडतो तेव्हा मग काय थांबतच नाही. त्यामुळेच कोकणामध्ये जास्त करून आहेत ना अशी कौलारू घरं असतात. कौलारू घरांची जी रचना आहे ती त्या कारणानेच केली गेली आहे.
तेल तापलंय, आता भजी घालूया.
छोट्या छोट्या भजी टाकायच्या, जास्त मोठ्या मोठ्या पण नाही टाकायच्या. छोट्या टाकले की शेकतात पण चांगले आणि खायला पण जरा बऱ्या वाटतं.
खायला मजा येते.
हो
आम्ही काय तिघच जण आहे, अवनी पण खायला.
हां, अवनी एका दुसरी खाईल म्हणा.
अवनीला आता चट लागले गावी आल्यावर भजी खायला हवी.
हो,
आता बोललं ना तर खुश.
अवनी भजी कोण खाणार? खाणार तू भजी? हां,
एक बाजू शेकले, आता परतून घेऊया.
मस्त झाल्यात बघा, फुलल्या ना, फुलल्या.
हो, लालसर होईपर्यंत करून घ्यायचं.
बाबा बाबा
हो, ब्राऊन होऊ द्या जरा, कलर येऊ द्या भजीचा ब्राऊन ब्राऊन,
बाबा बाबा
हा
मग काढूया.
माझी आहे.
भजी आहे, अवनी खाणार ना?
अवनीला समजला, अवनीला समजला.
दे मम्मी दे
अजून गरम आहे राजा, अजून तयार पण नाही झाली.
थांब जरा.
नंबर
गरम आहे. दोन्ही बाजूने शेकल्यात मस्त भजी. आता काढून घेऊया आपण. मस्त कलर आलाय बघा,
हो, थोडेसे स्लो गॅसवरतीच घ्यायचे, कारण कसं आहे डाळ पण शिजायला पाहिजे ना.
कुरकुरीत झाल्यात. डाळ आहे ना, हा जरा शिजायला पाहिजे. तशी लगेच शिजते, पण स्लो गॅसवर करा, म्हणजे आतमधले पण मस्त शेकते.
हो, आरामात एकदम सर्व शिजतील. अशाच प्रकारे ना सर्व भजी आपल्याला बनवून घ्यायची आहे.
मम्मी मम्मी
तेल आता छान
हो राजा,
मम्मी काकी
तापलं आहे. हां
हो या.
पप्पा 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 काकी
हां हां हां, बोल बोल अवनी. तेलात पदार्थ सोडताय ना तर आरामातच सोडा, शक्यतो वरून पटकन टाकायचे नाही, तेल उडण्याचे चान्सेस असतात.
बाबा
इकडे दुसरा राऊंड पण झालेला आहे. तर अजून एकदा शेवटची भजी फ्राय करूया. आई पण गेले सोन्या काकीकडे, ती पण येईल मस्त. तर पावसामध्ये गरमागरम भजी आणि चहाचा सर्वजण मग आस्वाद घेऊया. चला मंडळी, भजी तयार झालेली आहे, सोबत चहा पण आहे आणि आई पण आले काकीकडून. काय बोलते काकी?
आई
आहेत मोपजानी आल्या होत्या.
होय काय, बघ गप्पा गोष्टी झाल्या गावाकडच्या. इकडे मयूर आहे आणि अवनी.
भजी खायला या.
सॉस सॉस
हां हो, टाक टाक त्या भजीमध्ये टाक, मग खाऊया भजी.
सॉस सॉस
ॲक्च्युली टोमॅटो केचप पण घेऊन आलेलो, मुंबईतूनच आणलेला. तर थोडंसं भजीसोबत कसं चहा आहेच, पण सोबत केचप असेल तर एक नंबर.
अवनी काय आहे, काय म्हणतात त्याला?
काय अवनी?
सफी
हां
सॉस.
सॉस निघाते
हां, अवनी खाते सॉस. या मंडळी, मुगडाळ भजी खायला मस्त आले, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत. तर अवनी सॉस खाते, <laughs> भजी मूळ होईल ना तेव्हा भजी खाईल. तर आता आम्ही सर्वजण भजी खातोय, तुम्ही पण भजी खायला या. पावसाळ्याचं वातावरण आहे मंडळी, अशी गरमागरम भजी वगैरे जरा खात जा, छान वाटतं. अवनी कशी आहे भजी? हे भजी मस्त आहे,
छान बोल, छान.
छान छान, वा वा.
आणि अफी
सॉस आहे राजा तो.
सॉस, हां
सॉस आणि काटे
हां,
हा खाते रे.
सॉस
सॉस खाते आणि भजी ना.
Sauce.
Wow.
आणि sauce. आणि sauce.
हळूहळू बोल, खाताना बोलायचं नाही.
चाहिए.
मी काय?
आणि पिते.
हा, पिते, तिकडे बघ.
आई पिते. हा,
चहा पिते ना तू? भजी खाते ना?
ती सॉस पहिला चाटून खाते, मग चावा घेते भजीचा.
वा छान.
टंपा.
हाय अजून ना, हे काय सॉस संपला.
सॉस सॉस.
हां हां.
तूच खाल्ला सगळा.
नाचू.
हांगकाँग
बस.
बस झाला. भजी मंडळी खाऊन झाले, तर आता चहा पितोय गावाकडचा कोरा चहा, काळा चहा. पाऊस आहे ना, मस्त येतोय जातोय येतोय जातोय. याच्यामध्ये आता डोंगरात धुकं पण पडलं आहे आणि सोबत गरमागरम मूग डाळीची भजी पण आहे. एक नंबर वातावरण आहे. अजून आयुष्यात का हवं, मुसळधार पाऊस आणि गरमागरम भजी सोबत चहा. या मंडळी चहा प्यायला या. चला मंडळी, भजी खाऊन झाले आणि आम्ही चाललोय जरा फिरायला ना, आणि
पिल्ला.
फिरायला दुकानात.
आई. दुसरा.
अवनी आणि मयुरी दुकानात चाललेत. पाऊस आहे बारीक बारीक, तर मयुरी बोलली जरा फिरून येते.
पप्पा पिल.
हां आला पाऊस ना मग.
पाऊस आला.
अवनी bye bye.
Bye bye.
दुकानातून खाऊ घेऊन ये. हां
हो सांग, हो सांग.
हां, खाऊ आणशील ना मला?
Go.
हो
हां घेऊन ये. हां बाय
बाय कर.
Bye.
Bye. चला या लवकर.
चला.
तर मंडळी मयुरी आणि अवनी गेले दुकानात, मी चाललो आहे मोबाईल ठेवण्यासाठी या दुकानाकडे. ॲक्च्युली म्हणजे जे मोबाईल वगैरे आम्ही ठेवतो तिकडे थांबतो ना, ते दुकानातच चालू नाही, जुनं दुकान आहे पण ते दुकानाच होतं, त्यामुळे ते बोलताना बोलता आम्ही की दुकानावर चाललो आहे. तिकडे मोबाईल वगैरे ठेवतो आणि त्याच्यानंतर मग मी घरी जाईन. बंटीकडे पण थोडं काम आहे, कारण घरात एक लाईटचं काम करायचं आहे, त्यासाठी पक्कड हवे, पक्कड आणि टेप पण लागेल. तर बघूया, मोबाईलचं पहिलं काम करू आणि मग खाली जाऊ. दुकानात आलो आहे मंडळी, मोबाईल ठेवला आहे अपलोडिंगला आणि इकडे ना बेडकं ओरडते, तो तुम्हाला आवाज दाखवत होतो. ॲक्च्युली बेडकं ओरडतात म्हणजे पाऊस काय थांबणार नाही. संध्याकाळचे लगभग आता मला वाटतं 5:15 5:30 वाजलेत आणि बेडकं ओरडायला लागलेत. असं नाही की काळोख पण पडला आहे. गावाकडचं हे सुंदर वातावरण आणि त्याच्यामध्ये बेडकांचा आवाज.
गावाला असं म्हटलं जातं की बेडूक ओरडायला लागले जास्त प्रमाणात की पाऊस अजून येणार. कसा विचित्र ओरडतोय. चायला येड्या नाही नाही म्हणायचं, ते पण काहीतरी मसाल्याचा वास येतोय.
सवय लागते परत.
काय लावलंय? मसाला टाकलायस?
मसाला टाकलाय, दालचीन,
एक नंबर.
नको मला नको.
दालचिनी मसाला.
लवंग.
चला मंडळी, दुकानातून गेलो बंटीच्या घरी, चहा वगैरे झाली आणि आता पक्कड वगैरे घेतले, थोडं लाईटीचं काम वगैरे करू. लाईट तर नाही आहे, <laughs> त्याच्या अगोदर काम करून घेऊ, म्हणजे लाईट आली की ॲक्च्युली हुंदराने वायर आहे ती कट केले, तर ती वायर दोन्ही बाजूने कट करून जॉईंट मारायची आहे. बेडकं लय ओरडतायत. आणि संध्याकाळचे म्हणजे आता 6 वाजलेत लगभग, कालोख पडलाय, पाऊस नाही आहे, सीमस पाऊस येतोय वाटतं बहुतेक. <laughs> घरी जावं लागेल पटापट पटापट. गावाला आहे ना पाऊस आहेच म्हणा, जरी बाहेर गेलो नाही तरी दिवस आहे ना पटकन निघून जातो एकदम, कारण गावचं वातावरण तसं आहे ना. आलीव काय हो दुकानातून, आलीव काय? चला मंडळी, लाईट पण आलेली आहे आणि लाईटीचं काम पण झालेलं आहे. हे बघा, ॲक्च्युली इकडे उंदराने वायर चावली होती, तर ते जरासं छोटं मोठं काम होतं ते केलं आहे. आता डेमो बघूया. आई बंद कर,
हे घ्यायचं हे काय मस्त इतकं पातळ
आई बंद कर,
घेऊ नको बाहेर ताटच.
हा चालू कर. हा शाबाश. चला, बाहेरची लाईट होती ॲक्च्युली, उंदराने थोडीशी वायर चावली होती, तर ते जरा जोडून वगैरे आता लाईट आलेली आहे. चला, एक काम मस्त झालंय. चला मंडळी, फायनली लाईट आलेली आहे. ॲक्च्युली 3 दिवस झाले लाईट नव्हती, पण आज वाटतं लाईटीचं काम केलं ना तर लाईट आले, कारण वाट बघत होती असेल कदाचित लाईटचं काम कधी करतोय. <laughs> तर चला मंडळी, रात्रीचे आत्ता 8:30 वाजलेत. आज जरा अंदाज होता, कारण दुपारी एक दोन वेळा लाईट आलेली गेलेली, त्यामुळे असं वाटलेलं की टेस्टिंग वगैरे काहीतरी सुरू आहे, तर संगमेश्वरला काहीतरी मोठं काम आलेलं, ते कदाचित झालं आहे, म्हणजे आता तरी लाईट आले. तर आता जेवून घेऊया पटापट. ॲक्च्युली आज आपल्याकडे मासे आहेत, नदीतले मासे. ॲक्च्युली कसं आहे, आता गावाला आलो आहे तर गळ वगैरे लावणं चालू असतं, जाणं येणं नदीवर चालू असतं, तर नेहमी काही शूट करता येत नाही. तर आज पाता ॲक्च्युली आज पण आपल्याकडे तर पाता मासा आहे, तर जरा जेवून घेऊ मस्त. अवनीची बडबड लगेच सुरू झाली, लाईट आली तशी. लाईट नव्हती तर जरासं घाबरते अवनी, तर आता कसं आहे बघा, ऐका बडबड ऐका. <laughs> तर चला मंडळी, जेवून घेऊया आता. लाईट तर आले मंडळी, पण पावसाने काही शांती नाही घेतलेली आहे आणि तो घेईल असं काही वाटत पण नाही आहे, नुसता पाऊस बरसतोय. जेवायची वेळ झाली मंडळी, तर पाता मासा आहे आणि तांदळाची भाकरी.
या मंडळी जेवायला या. या मंडळी तुम्ही पण जेवायला या. अवनी पण जेवते इकडे, मी पण जेवतोय, सर्वजण जेवतोय. तर बाहेर पाऊस पण तेवढाच सुरू आहे. तर चला आतापुरतं तरी मंडळी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. पावसाळ्यामध्ये मंडळी बाहेर जात आहे कुठे तर काळजी घ्या. अशा पावसाच्या वातावरणात शक्यतो अनोळखी ठिकाणी जायचं टाळा.
आणि म्हणते आणि म्हणते.
हां, अवनी मारते तर हां
पप्पा पप्पा मला म्हणते.
ओके. तर शक्यतो मंडळी बाहेर जात आहे तर काळजी घ्या. ओके, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye. Avani bye bye.
Daddy गोते.
Daisy मुंबईला आहे.
मम्मीच्या.
हां ओके, चला बाय बाय. अवनी काय बाय बाय करणार नाही, खेळण्याच्या मूडमध्ये आहे, त्यामुळे मीच बाय बाय करतो. Tata bye bye.
आणि.